नमस्कार मंडळी, चला तर आपण आज एक छान नवीन पदार्थ तयार करणार आहोत. आज बघा आपण शेंगोळे तयार करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, रात्रीच्या हलक्या भुकेसाठी, एवढंच नाही तर सुट्टीच्या दिवशी नाश्ता म्हणून खा किंवा जेवण म्हणून खा, अगदी पोटभरीची अशी आहे आणि घरात सर्वांना आवडणारी आहे. त्यामुळे परत परत तुम्हाला नाश्ता जेवण करण्याची सुद्धा गरज नाही. एकदा केली म्हणजे अगदी पोटभर तुम्ही खाऊ शकता अशी ही रेसिपी आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. आधी आपण एक ठेचा तयार करणार आहोत. आपल्या पदार्थाला खरी चव आणणार आहे तो हा ठेचा. 4 ते 5 इथे आपण हिरव्या मिरच्या घेतल्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक आल्याचा लहानसा तुकडा आणि भरपूर अशी कोथिंबीर. पाणी न टाकता हे आपण बारीक असं कुटून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करण्यापेक्षा या पद्धतीने खलबत्ता जर असेल तर यामध्ये कुटून एकदा वापरून बघा, म्हणजे पदार्थाची आणखीनही चव वाढली जाते. तर जुनं ते सोनं म्हणतात तर ते खोटी गोष्ट नाही. तर बघा आता छान हे बारीक मी करून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला चमच्याने दाखवते सुद्धा किती छान हे बारीक करून झालेलं आहे. तर हे असं बारीक करून घ्यायचं आणि आता आपण शेंगोळ्यांची तयारी करूयात. तर आता त्यासाठी एखादं खोलगट असं ताट घ्यायचं आणि यामध्ये आपण एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता विदर्भात ज्या पद्धतीने शेंगोळे तयार केले जातात अगदी तीच पद्धत आपण पाहणार आहोत. तर इथे आपण पाव वाटी बेसन पीठ घेणार आहोत. आता तांदळाचं पीठ यामध्ये मी वापरणार नाही, इथे आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. आता बेसन पीठ असल्यामुळे यामध्ये आपण ओवा घालणार आहोत, कारण थंडीचे दिवस सुरू आहेत आणि बेसन हे मुळातच वातड असतं, त्यासाठी इथे आपण अर्धा चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर इथे पाव चमचा आपण हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये तयार केलेला जो ठेचा आहे तो ठेचा 1 चमचा एवढा घातलेला आहे. तिखट जर जास्त खात असाल तर थोडा तुम्ही वाढवू शकता आणि चवीनुसार इथे आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर इथे लाल तिखट आपण हे रंगासाठी वापरलेलं आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे आणि घातलेलं सर्व साहित्य हाताने एकत्र करून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे ज्या काही गुठळ्या तयार होतात त्या हाताने पूर्ण अशा मोडून काढायच्या, म्हणजे तेल एकसारखं सगळीकडे लागलं जातं. आणि तेल टाकल्यामुळे जे शेंगोळे आहेत ते दिवसभर जरी राहिले तरी कडक तयार होत नाही, त्यामुळे तेल यामध्ये आवर्जून घाला. सर्व साहित्य एकत्र करून आपलं झालेलं आहे. तर पाणी घेऊन आपण ज्या पद्धतीने कणिक भिजवून घेतो अगदी तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी यामध्ये आपल्याला टाकून ही जी कणिक आहे ती भिजवून घ्यायची आहे.
तर इथे आता परत यामध्ये एकदा पाणी टाकून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण यामध्ये पाणी किती वापरलेलं आहे. कारण पहिल्यांदा जे करणारे असतील त्यांच्यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टी पूर्ण सांगाव्या लागतात. ज्या पद्धतीने तुम्ही पुऱ्यांची कणिक भिजवून घेता अगदी त्याच पद्धतीची ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. बघा, आपण ही कणिक आता भिजवून घेतलेली आहे आणि आता ही कणिक आपण फक्त 5 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत, कारण यामध्ये आपण तिखट, हळद, मीठ जे पूर्ण साहित्यामध्ये घातलेलं आहे ते एकत्र छान होण्यासाठी आणि त्याचे फ्लेवर या कणकेत उतरण्यासाठी आपल्याला ते 5 मिनिटं छान मुरण्यासाठी ठेवायची आहे. आणि कणिकसुद्धा छान मुरली म्हणजे ती छान लांबल्या जाते. तर 5 मिनिटं झालेली आहेत, आपण ती कणिक झाकून ठेवलेली होती. तर आता शेंगोळे आपण तयार करायला घेणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी तेल काढून घेतलेलं आहे. आपण तेलाचा असा हात घेऊनच हे शेंगोळे तयार करणार आहोत. तर बघा, आपण हाताला तेल लावून घेतलेलं आहे. असे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. पाहिजे तसे गोळे आपण घेऊनही शेंगोळे तयार करू शकतो. आता आपण बघा, सुरुवातीला एवढाच गोळा काढून घेतलेला आहे. आता पोळपाट आपण घेणार आहोत आणि पोळपाटावर शेंगोळे तयार करणार आहोत. तुम्हाला 2 प्रकाराचे शेंगोळे मी तयार करून दाखवते, अगदी छोट्या आकाराचे आणि मोठ्या आकाराचेही, म्हणजे तुम्हाला जे आवडतील त्या आकारानुसार तुम्ही तयार करून घ्यायचे. तर असा बघा, सुरुवातीला आपल्याला एक असा रोल तयार करून घ्यायचा. आणखीनही यातला गोळा मी काढून घेते, म्हणजे आपल्याला शेंगोळे करायला अगदी सोपं जाईल. तर हा असा पूर्ण शेंगोळ्यांचा जो रोल आहे तो असा आपल्याला करत जायचा आणि छान असा हा बारीक करून घ्यायचा. तर इथे शेंगोळे तयार करत असताना हा जो रोल आपण तयार करणार आहोत तो जास्त जाडही नाही किंवा जास्त असा बारीकही आपल्याला करायचा नाही. बघा, या पद्धतीचा हा तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण रोलही तुम्ही एकसारखा तयार करून नंतर शेंगोळे तयार करू शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं करायचं. बघा, सुरुवातीला हा एवढा रोल करून दाखवला आणि याचे असे भाग करून घ्यायचे छोटे छोटे. आपल्या बघा बोटा इतके केले तुम्ही तरीही चालतील. आणि नंतर याला लगेच असा गोल आकार देऊन असं बोटाची चिमटी काढल्यासारखी काढून घ्यायचं. अगदी लगेच आकार घेतो. तर हे मी तुम्हाला छोट्या आकाराचे करून दाखवत आहे. म्हणजे अगदी बघा, लहान मुलं असतील तर असे आकार बघूनच मुलं खायला तयार होतात. तर हे छोट्या आकाराचे आपण तयार करून घ्यायचे. मुलांना एखाद्या वेळी तुम्ही जर डब्यात देत असाल तर त्यासाठीही असे छोट्या आकाराचे करून घ्यायचे. आता मोठ्या आकारामध्येही तुम्हाला तयार करून दाखवते. तर बघा, असे लगेच आपण एक भाग करून घेतला तयार आणि याला अशी चिमटी काढून बघा, हा एक मोठ्या आकाराचे सुद्धा तयार झालेले आहेत शिंगोळे. तर असेच आता आपल्याला सर्व तयार करून घ्यायचे आहे. परत एकदा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हातावरही तुम्ही रोल करून शेंगोळे तयार करू शकता. ही एक सोपी आणि पारंपरिक पद्धत आहे. आई, आजी याच पद्धतीने करायच्या. तर बघा, असे आपल्याला हा रोल परत तयार करून आपल्याला हा कट करून घ्यायचा आपल्या बोटाच्या आकारा इतका आणि नंतर मग याचे आपल्याला शिंगोळ्यांचा याला आकार द्यायचा आहे. तर इथे बघू शकता, लगेच अगदी दोन्ही टोकं एकमेकांना असे चिकटवून घ्यायचे आणि हलकीशी हाताची चिमटी आहे त्या चिमटीमध्ये पकडून घ्यायचे, म्हणजे लगेच यांना आकार येतो. बघा आता सर्व शेंगोळे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आपण तेलाचा हात घेऊन हे शेंगोळे तयार करायचे, म्हणजे हे एकमेकांना चिकटत नाहीत आणि इथे पिठाचा अजिबातही वापर केलेला नाही. चला तर आता शिंगोळ्यांसाठी फोडणी तयार करूयात. तर कढईमध्ये तेल घालून घेते आधी. तर शिंगोळे करताना तेलाची कंजूशी अजिबातही करू नका. तर इथे मी पाऊण पडी एवढं तेल घातलेलं आहे, म्हणजे शिंगोळे खाताना खूप छान लागतात. तर इथे आता आपण तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलेलं आहे. दोन्ही छान असे फुलू दिलेले आहेत, म्हणजे मोहरी फुटू दिलेली आहे आणि जिरंही छान फुललेलं आहे आपलं. आता यामध्ये आपल्याला जो तयार करून ठेवलेला आपण ठेचा होता तो घालायचा आहे. आता तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करायचं. आता हा ठेचा छान तेलामध्ये परतून घ्यायचा, कारण मिरच्या आपण कच्च्याच वापरलेल्या होत्या. त्या खमंग तेलामध्ये परतल्यानंतर जो ठेचा आहे आणखीनही चव छान लागते. आता पाव चमचा गरम मसाला, त्याचबरोबर पाव चमचा धना पावडर आणि पाव टीस्पून एवढी हळद घातली आणि पाव चमचाच एवढं कश्मीरी लाल तिखट घातलं. तर तिखट इथे आपण रंगासाठी घातलेलं आहे. आता घातलेलं सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं मिनिटभरासाठी. ठेचा आधी परतून घेतलेला आहे आणि हे कोरडे मसाले परतण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी 2 ग्लास एवढं घालणार आहोत, कारण शेंगोळे जास्त पातळ नसतात, त्याला हलकासाच असा यामध्ये रस्सा असतो, त्यासाठी ते जास्त पाणी वापरायचं नाही. चवीनुसार मीठ घातलं आणि सर्व साहित्य एकत्र छान करून घ्यायचं. आणि आता या जी आपण फोडणी तयार केली आहे हिला छान अशी उकळी येऊ द्यायची. जोपर्यंत हिला छान उकळी येत नाही तोपर्यंत यामध्ये शेंगोळे अजिबातही घालायचे नाहीत. तर बघा इथे आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तयार करून घेतलेले शेंगोळे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. जरी एकमेकांना हे चिकटलेले असतील तरीही पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते मोकळे होतात. तर इथे बघा मी असे उचलूनच यामध्ये घातलेले आहे, अजिबातही मोकळे केलेले नाहीत. आणि आता अगदी मिनिटभर असेच राहू द्यायचे आणि नंतर बघा चमच्याने हे छान एकत्र करून घ्यायचे, मिक्स करायचे. तर बघा हे छान मोकळे झालेले आहेत. यासाठी पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. थंड पाण्यात अजिबातही शेंगोळे घालायचे नाहीत. आता शेंगोळ्यांचा जो रस्सा आहे त्याला छान दाटसरपणा येण्यासाठी 1 चमचा बेसन पीठ आपण पाववाटी पाण्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. त्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्ण मोडून घ्यायच्या आणि हे तयार केलेलं बेसन पिठाचं पाणी आपल्याला आपल्या शेंगोळ्यांमध्ये घालायचं. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकत्र करून घ्यायचं छान.
आपण जे बेसन पिठाचं पाणी यामध्ये करून घातलेलं आहे त्यामुळे रश्श्याला दाटसरपणा छान येतो आणि चवही छान लागते. आता छान 5 ते 7 मिनटं आपल्याला गॅसची स्पीड कमी करून हे छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनटं मी छान हे शिजवून घेतलेले आहेत आणि जे शेंगोळे आहेत ते छान फुलून वर आलेले आहेत आणि जो रस्सा आहे त्यालाही दाटसरपणा तुम्ही बघू शकता, अगदीच ते पाण्यासारखं दिसत नाही. तर असा छान दाटसरपणा यायला पाहिजे, म्हणजे खाताना छान असे ते चविष्ट लागतात. तर बघा, हे आपली पारंपरिक शेंगोळ्यांची रेसिपी तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये असे गरमागरम शेंगोळ्यांची प्लेट जर भरून आली समोर तर अगदीच कोणीच नाही म्हणणार नाही अशी ही रेसिपी आहे. तर एकदा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण हे ताटामध्येही काढून घेणार आहोत. तर इथे आता ताटामध्ये आपण सर्व करणार आहोत. तर बघू शकता इथे तुम्ही यातला जो रस्सा आहे तो अगदीच पाण्यासारखा दिसत नाही. तर आपण जे यामध्ये मसाले जे बेसन पिठाचं पाणी करून घातलेलं आहे त्यामुळे बघा एकच नंबर हे शेंगोळे तयार झालेले आहे. अगदी घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत जरी तुम्ही खायला दिले तर कोणीच नाक मुरडणार नाही अशी ही रेसिपी आहे. आणि एकदा तुम्ही करून खाल तर अगदी परत परत बनवाल, कारण करताना मीच दोनदा मला हे करावे लागले. तर रात्रीच्या हलक्या भुकेसाठी भाजी चपाती करण्यापेक्षा एकदा ही शेंगोळ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. साध्या सोप्या घरगुती आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच नवीन आणि उपयुक्त रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.